नमस्कार. सध्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन शेजारील राज्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुमारे 200 ते 250 रुपयांची तफावत दिसत आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव 4450 ते 4454 रुपये प्रति क्विंटल आहे, तर मध्य प्रदेशात तो 4200 ते 4210 रुपये आहे. ही तफावत मुख्यत्वे दोन्ही राज्यांच्या वेगळ्या धोरणांमुळे आहे. मध्य प्रदेश सरकारने यंदा भावांतर योजना लागू केली आहे, ज्यामध्ये 15 दिवसांना काढलेला सरासरी मॉडेल भाव व हमी भाव म्हणजे 5328 रुपये यातील फरक शेतकऱ्यांना थेट दिला जातो. 2 डिसेंबरला मध्य प्रदेश सरकारने 4235 रुपये मॉडेल रेट जाहीर केला, म्हणजे जवळपास 1093 रुपये प्रति क्विंटल भावांतर मिळणार. यामुळे मध्य प्रदेशातील शेतकरी बाजार समितीत त्वरित विक्री करत आहेत, आवक मोठ्या प्रमाणात आहे आणि बाजारभाव खाली राहत आहेत. दुसरीकडे महाराष्ट्रात फक्त हमीभावाने म्हणजे 5328 रुपयांनी खरेदी सुरू आहे. आतापर्यंत केवळ 3,15,000 टन खरेदी झाली आहे. नाफेड 2.90 लाख टन व NCCF 25,000 ton. एकूण 18.50 लाख टनाचं उद्दिष्ट असताना खरेदी अत्यंत संथ आहे. यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी हमीभाव मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. बाजारातील आवक कमी आहे आणि परिणामी बाजारभाव मध्य प्रदेशच्या तुलनेत जास्त म्हणजे 4450 प्लस टिकून आहेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सरासरी 94 ते 100 रुपयांची वाढ झाली, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून म्हणजे 4200 ते आत्तापर्यंत 250 रुपयांची वाढ झाली आहे. गेल्या वर्षी डिसेंबर 2024च्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात 4083 तर मध्य प्रदेशात 4074 रुपये भाव होते. म्हणजे यंदा दोन्ही राज्यात गेल्या वर्षीपेक्षा 370 ते 400 रुपये जास्त भाव मिळत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात मात्र दबाव आहे. अमेरिकेच्या सीबीओटीवर सोयाबीनचे भाव सतत 11 ते 11.5 डॉलर प्रति बुशेलच्या आसपास फिरकत आहेत. ब्राझील, अर्जेंटिनामध्ये विक्रमी उत्पादनाची शक्यता, चीनकडून मर्यादित उठाव आणि जानेवारी फेब्रुवारीत ब्राझीलचे नवे पीक बाजारात येण्याचा दबाव आहे. त्यामुळे जागतिक बाजारात मोठी तेजी अपेक्षित नाही. पुढच्या महिनाभरात म्हणजे डिसेंबर 2025 अखेर ते जानेवारी 2026 महाराष्ट्रात हमीभाव खरेदीला वेग आला आणि मध्य प्रदेशात भावांतर योजनेमुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विक्री केली तर खुल्या बाजारातील आवक लक्षणीय घटेल. अशावेळी अभ्यासकांच्या मते बाजारभाव 4400 ते 4600 तर चांगल्या प्लांटचे रेट 5000 रुपयांपर्यंत जाऊ शकतात. मात्र मार्च एप्रिलपर्यंतच खुल्या बाजारात 5000 ते 5300 पर्यंत पोचण्याची शक्यता आहे. सध्या तरी पुढचे 30 ते 45 दिवस फार मोठे चढ उतार अपेक्षित नाहीत. भाव 4350 ते 4650च्या आसपास स्थिर ते हळूहळू वाढीच्या मार्गावर राहतील. थोडक्यात, ज्यांच्याकडे हमीभावाने विक्रीची नोंदणी आहे त्यांनी प्रतीक्षा करावी. ज्यांच्याकडे नोंदणी नाही किंवा गरज असेल त्यांनी सध्याचे 4400 ते 4600चे भाव पकडावेत, कारण पुढचे 30 ते 40 दिवसात मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच आहे. पण जानेवारीनंतर आवक कमी झाल्यास मात्र 4800 ते 5000पर्यंत मजबूत पातळी गाठणे शक्य आहे.